नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, शेतकऱ्यांसाठी एकजूट व्हा. 15 जून रोजी रास्ता रोको चक्का जाम आंदोलनाची हाक बच्चू कडू आणि मनोज Jarange Patil यांनी दिली आहे. बघूयात काय म्हणतात मनोज Jarange Patil.
आपल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आणि विविध शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, दिव्यांगांच्या प्रश्नासाठी माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांनी हे उपोषणाला बसले. सरकार त्यांच्या मागण्याची दखल घेत नाही, म्हणजे शेतकऱ्यांच्या न्यायाची, कर्जमाफीची दखल घेत नाही, म्हणून त्यांच्या वतीनं, बच्चूभाऊंच्या वतीनं आणि सगळ्या शेतकरी संघटनेच्या वतीनं 15 जून रोजी राज्यभरात चक्काजाम करण्याचं त्यांनी आयोजित केले. त्याला सगळ्या बांधवांनी, या राज्यातल्या शेतकरी बांधवांनी शांततेत मोठ्या प्रमाणात कर्जमाफीसाठी सगळ्या शेतकऱ्यांनी पाठिंबा द्यावा ही सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती करतो. आपण आपले जे रास्ता रोकोचे चक्काजामचे शांततेत करायचे ते स्पॉट ठरवा. आमचा गोदापट्ट्यातला पैठण फाटा शहागड इथं ठरलाय. गोदापट्ट्यातल्या सगळ्या शेतकरी बांधवांनी जात पात धर्म सगळं सोडून शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी म्हणून सगळ्या शेतकरी बांधवांनी गोदापट्ट्यातल्या पैठण फाटा इथं मोठ्या संख्येनं उपस्थित राहू ही सगळ्यांना विनंती करतो. आणि राज्यभरातली कर्जमाफी शेतकऱ्यांची व्हावी म्हणून मराठवाडा, विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई सगळ्या विभागातल्या जमल तसं सर्व शेतकऱ्यांनी एक दिवसासाठी 15 जून रोजी सगळ्यांनी शांततेत एकजूट दाखवून आपल्या शेतकऱ्याला, स्वतः आपण शेतकऱ्याचे लेकरं आहेत, आपल्या स्वतःला न्याय मिळवून घेण्यासाठी आपण सगळ्यांनी एक दिवस रस्त्यावर यावं आणि शांततेत यावं. कुठंही उद्रेक, जाळपोळ, कसली घटना कोणी करू नये. सगळ्यांना विनंती आहे की आपण राज्यातल्या, महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी एकजूट, ताकदीने एकजूट दाखवा आणि आपली कर्जमाफी करून घेण्यासाठी एकत्र या ही सगळ्यांना विनंती करतो. आणि याचबरोबर राज्यासह याचबरोबर आपलंही गोदापट्ट्यातलं सगळ्यांनी मिळून, सगळ्या शेतकरी बांधवांनी मिळून ठरवलं वाटतं, निवेदन पण दिलेत वाटतं काल की पैठण फाटा इथं गोदापट्ट्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचा स्पॉट ठरलाय, तर सगळ्या शेतकरी बांधवांनी गोदापट्ट्यातल्या पैठण फाटा इथं शांततेत येऊन सगळ्यांनी चक्काजाम रास्ता रोको आंदोलन करून आपल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्ती कायमची व्हावी म्हणून एकत्र यावं ही सगळ्यांना विनंती. धन्यवाद. सगळ्या शेतकरी बांधवांना जय शिवराय.
तर मंडळी, हे होते मनोज Jarange Patil. शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी आता एकत्र या, सर्वांनी एकत्र या. 15 जून रोजी म्हणजेच परवा एकत्र या.
चक्का जाम आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. रास्ता रोकोचं आंदोलन करण्यात आलेलं आहे. या चक्का जाम आणि रास्ता रोकोला संपूर्ण महाराष्ट्रातून प्रतिसाद देण्यात यावा. संपूर्ण महाराष्ट्र 15 जून रोजी चक्का जाम करावा असं मनोज Jarange Patil हे म्हणतात. मंडळी, मनोज Jarange Patil हे बच्चू कडू यांच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या आंदोलनामध्ये सक्रियतेने सहभागी झालेला. काल मनोज Jarange Patil हे बच्चू कडू यांच्या उपोषणस्थळी जाऊन आलेले आहेत. बच्चू कडू यांना मनोज Jarange Patil यांनी भेट दिलेली आहे आणि त्या भेटीत त्यांनी ठामपणे सांगितलेलं होतं की बच्चू भाऊ, तुमच्या सोबत आम्ही आहोत, शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आम्ही आहोत, शेतकऱ्यांसाठी आम्ही आहोत. ना जातीचा, ना पातीचा, ना धर्माचा कुठलाही विचार न करता जाती धर्म आरक्षण सध्या बाजूला ठेवत केवळ शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सगळ्यांनी एकत्र यायचं. आम्ही एकत्र येणार, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, खंबीरपणे आहोत, आम्ही एकत्र येणार आहोत असं आश्वासन मनोज Jarange Patil यांनी काल बच्चू कडू यांच्या भेटीच्या दरम्यान दिलेलं होतं. आणि त्यानंतर आज काही वेळापूर्वी मनोज Jarange Patil यांनी 15 जून रोजी चक्का जाम आंदोलन करणार आहोत, तुम्ही सर्वांनी लाखोंच्या संख्येने उपस्थित राहा, आपली ताकद सरकारला दाखवून द्या. सरकारने जे आमिष दिलेली आहेत, सरकारने जे निवडणुकीच्या वेळेस जाहीरनाम्यांमधनं प्रसिद्ध केलेलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करणार आहोत, त्या कर्जमाफीच्या आश्वासनाचं काय झालं हा सवाल विचारण्यासाठी 15 जून रोजी एकत्र या, सगळ्यांनी एकत्र या आणि चक्का जाम आंदोलन करा आणि सरकारला जागे करा असं आवाहन यावेळेस मनोज Jarange Patil यांनी केलेलं आहे. विविध ठिकाणी वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या ठिकाणी 15 जून रोजी चक्का जाम आंदोलन करण्यात येणार, संपूर्ण महाराष्ट्रात करण्यात येणार, संपूर्ण महाराष्ट्रभर करावं असं मनोज Jarange Patil हे सांगत आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे यासाठी सरकारला जाग करण्यासाठी 15 जून रोजी हे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे.
तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांनी गोदा पट्ट्यातील जे शेतकरी बांधव आहेत, कष्टकरी बांधव आहेत, यांनी पैठण फाटा या ठिकाणी एकत्र यावं असं सांगितलेलं आहे. पैठण फाटा या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात येणार असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. त्या पद्धतीचे निवेदन हे त्या त्या संबंधित अधिकाऱ्यांना, त्या त्या संबंधित पोलीस स्टेशन्सला देण्यात आलेली आहेत किंवा देण्यात येतील असं देखील मनोज जरांगे पाटील हे सांगत आहेत. तर अशा पद्धतीनं शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि इतर मागण्यांसाठी बच्चू कडू यांच्या उपोषणाला पाठबळ देण्यासाठी मनोज जरांगे पाटील मैदानात उतरलेले आहेत आणि आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आणि इतर मागण्यांसाठी 15 जून रोजी हे चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.